Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. तर मी पुन्हा एकदा नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे. हा दिवस आहे रविवारचा आणि रविवारी होते आमच्या चौदशच्या आरत्या, म्हणजेच कुलस्वामिनी देवीच्या आरत्या. आणि मी सकाळी सकाळी इथे बघा आरत्या बनवत होती, कारण आरती बनवून मला नैवेद्यही बनवायचं होतं, खीर आणि पुरणपोळीचं. मी इथे फक्त आरत्यांचं शूट घेतलेलं आहे तुमच्यासाठी, कारण मी हे फर्स्ट टाईम तुमच्यासोबत शेअर करते की माझ्या कुलस्वामिनी देवीच्या आरत्या हे मी तुमच्यासोबत पहिल्यांदा शेअर करते. आणि म्हणून म्हटलं चला एवढं तुमच्यासोबत शेअर करूया. नैवेद्य वगैरे मी काही तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. तर बघा इथे देवीच्या आरत्या चौदा आरत्या मी बनवल्या होत्या. त्यानंतर देवीचा सर्व साज शृंगार, भंडारा वगैरे सर्व काही बनवून इथं रेडी होतं आणि त्याला जेव्हा आपण वाफवतो तेव्हा त्याचा कलर अशा प्रकारे चेंज होतो. त्यानंतर मी देवीची अशा प्रकारे पूजा मांडली होती आणि मी आधी खाली देवघराजवळच पूजा मांडायची, पण आता जन्माष्टमीसाठी मी हा टेबल पुढे आणलेला आहे, तर त्यामुळे मग त्यावरच मी ही पूजा मांडली. आणि थोडंसं काम माझं जन्माष्टमीचं चालू झालेलं आहे, जसं जसं होईल तुमच्यासोबत शेअर करतच जाईल. त्यानंतर बघा देवीला अशा प्रकारे मी धूप दीप अगरबत्ती लावून, त्यानंतर घरात कापूरदाणी लावून मी देवीला प्रसन्न केलं आणि मग नंतर आम्ही तयारी केली मस्त आणि मग देवीची आरत्या आम्ही लावल्या. आणि अशा प्रकारे आम्ही चौदशच्या कुलस्वामिनीच्या आरत्यांचा जो आमचा कार्यक्रम होता तो छान अशा प्रकारे पार पाडला. कुलस्वामिनी आपल्या घरामध्ये नेहमी सुखशांती देत असते आणि आपलं घर हे कुलस्वामिनीच्या कृपेने चालत असतं. त्यामुळे तिला प्रसन्न करण्यासाठी वर्षातून ह्या तीन ते चार आरत्या तिच्या येतात आणि त्या आपण घरामध्ये लावायच्या असतात आणि त्यामुळे मग आपल्या घरात खूप शांती असते, खूप सुख असतं, आपली मुलं सुखात असतात. त्यानंतर बघा आम्ही थोडं गार्डनला गेलो, वातावरण खूप छान झालेलं पावसाचं. पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावलेली आहे. घरी आल्यावर नारळी पौर्णिमा स्पेशल मी नारळी भात बनवला होता आणि त्याची रेसिपी चॅनलवर अपलोड झालेली आहे. चेक केली नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर हा दिवस होता रक्षाबंधनाचा आणि माझा भाऊ माझ्या घरी आलेला होता. तर एवढा सारा सामान मम्मीने बांधून दिलेला होता त्याच्यासोबत. इव्हन मी सांगते त्यामध्ये भाजीपालाही मम्मीने पाठवलेला होता, कारण तिला माहिती आहे इकडे खूप महाग भाजीपाला भेटतो, तर ती थोडं ना थोडं बांधत असते. आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हाही आपल्या घरी माहेरचं कोणी येतं तर कधीही माहेरची पिशवी जी असते ती खाली नसते ना. आपण माहेरवरून येतो स्वतः, तरीही आपली पिशवी ही माहेरच्या सामानानेच भरलेली असते. कितीही गरीब आईवडील असले तरी ते मुलीची पिशवी जी आहे ती खाली जाऊ देत नाही आणि त्याच्यात माहेरचं जी आठवण असते ती पाठवत असतात, मुलीसोबत देत असतात. त्यानंतर माझ्या माहेरचं जे प्रेमाचं प्रतीक नेहमी जे मुलींना साड्या भेटत असतात माहेरच्या, ते माझ्या मम्मीने मला तिकडनं पाठवलेली होती भावासोबत. माझा भाऊ अजून खूप लहान आहे माझ्यापेक्षा, दहा वर्षाचं अंतर आहे त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये, म्हणून तो एवढा समजूतदार नाही आहे. पण त्याला मम्मी सांगते, माझी बहीण सांगते, तशा प्रकारे तो करत असतो. आणि मला खरंच खूप छान वाटलं की तो ह्या वेळेस माझ्यासाठी रक्षाबंधनाला इथे एकटा आला. लग्नाला चार वर्ष झाली पण कधीच माझ्या घरी तो असा रक्षाबंधनासाठी आलेला नव्हता. माझ्या घरी तो बऱ्याचदा आलेला आहे, पण स्पेशल rakshabandhan म्हणून तो येत नाही, कारण माझी एक बहीणही असते तिथं, तर ते दोघं करून घेतात आणि मी भाऊबीजेला जात असते, कारण रक्षाबंधनला मला जायला जमत नाही. माझ्या कुलस्वामिनीच्या आरत्या असतात आणि आरत्यांना पाठ देऊन आपल्याला जाता येत नाही. कधी कधी असं होतं की पौर्णिमा आणि चौदस एकाच दिवशी येतात, म्हणून मग मला नाही जाता येत, तर rakshabandhan माझी नाही होत. पण त्याने ह्यावेळेस मला एवढं मोठं सरप्राईज दिलं की माझी rakshabandhan खरंच खूप छान झाली आणि त्याचं मी मनापासून खूप खूप आभार मानते. या वर्षाची rakshabandhan माझी खरंच खूप स्पेशल होती, कारण दरवर्षी सर्वांचे भाऊ बहिणींच्या घरी जायचे, rakshabandhan साजरी करायचे, पण माझा भाऊ लहान असल्यामुळे मी त्याच्याकडून अपेक्षा नाही करू शकत होती, कारण मुंबई ते जळगाव खूप अंतर आहे आणि मग ट्रेनने त्याला बोलवायचं एवढा लहान असताना, तर ते मला योग्य वाटत नव्हतं. पण ह्या वर्षी तो आला माझ्यासाठी आणि हा हातात जो हात घेतलेला आहे ना, तो नेहमीच असा राहो आमचा तिघं भाऊ बहिणींचा, आम्ही नेहमी असे सोबत राहू, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि माझ्या भावाला नेहमी सुखी राहू दे, हा रक्षाबंधनाचा धागा तुझं नेहमी रक्षण करो, हीच माझी अपेक्षा आहे. हा होता नेक्स्ट डे आणि तो घरी जाण्यासाठी लगेच निघाला होता, कारण त्याचा आता ट्वेल्थची एक्झाम आहे फेब्रुवारीमध्ये, तर त्याची स्टडी चाललेली आहे. तरीही तो वेळात वेळ काढून माझ्यासाठी एवढा लांब आला आणि आता लगेच घरी जात होता. अशी ही माझी rakshabandhan जी Emotional ही होती, खूप हॅप्पी होती, खूप मस्तच rakshabandhan होती माझी, जी कायम मला आठवणीत राहील. तर I hope की तुम्हाला हा व्लॉग खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.